दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
नाशिक जिल्हा शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना सिटूचे जिल्हा अधिवेशन comrade Eknath Lone, comrade Santosh Monde, comrade Radhabai Bhuye यांच्या अध्यक्षीय मंडळाच्या अध्यक्षतेखाली त्र्यंबकेश्वर येथे घेण्यात आले. या अधिवेशनाप्रसंगी श्रद्धांजली ठराव सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास अडोळे यांनी सभेपुढे मांडला. प्रास्ताविक छाया जाधव यांनी केले. मागील कामकाजाचा रिपोर्ट शालेय पोषण आहार संघटनेच्या सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे व खजिनदाराचा रिपोर्ट कॉम्रेड मीराताई सोनवणे यांनी मांडला. या रिपोर्टवर उपस्थित प्रतिनिधींनी चर्चा करून रिपोर्टला पाठिंबा दिला. या अधिवेशनाला महत्त्वाचे मार्गदर्शन सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केले. तसेच अधिवेशन प्रसंगी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना सांगितले की जिल्ह्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना सिटूच्या नेतृत्वाखाली संघटित करून आपले प्रलंबित प्रश्न शासन दरबारी मांडून सोडवून घ्यावे लागेल. तसेच शासनाने जाहीर केलेली 1000 रुपये वाढ मिळवणे कामी पुढील काळात शिक्षण मंत्र्यांच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचा निर्णय देखील या अधिवेशन प्रसंगी घेण्यात आला. या अधिवेशनाला शुभेच्छा कॉम्रेड आप्पासाहेब वाटाणे व दत्ता रक्षे यांनी दिल्या. तसेच पुढील काळासाठी खालील पदाधिकाऱ्यांच्या जिल्हा कमिटी म्हणून निवड करण्यात आली. अध्यक्ष कॉम्रेड देविदास आडोळे, उपाध्यक्ष comrade Kalpanatai Shinde, comrade Eknath Lone, comrade Annabhau Manbhau, comrade Ganpat Gavit, comrade Santosh Monde, सरचिटणीस कॉम्रेड सुदाम पावडे, चिटणीस comrade Premlata Monde, comrade Radhabai Bhoye, comrade Balasaheb Palve, Sangeeta Shinde, सदस्य अप्पासाहेब वटाणे, विजय दराडे, सोनल महाले, मीराताई सोनवणे, संगीता अभंग, कौशल्या तलवारे, हौसाबाई जाधव, खजिनदार कॉम्रेड छाया जाधव. अधिवेशनाप्रसंगी उपस्थित शालेय पोषण आहार प्रतिनिधी. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक पांडुरंग बिरार, सुरगणापेठ.